तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल आपण डोंगरावरती गेलो पारावर आणि खूप सारी चाईची भाजी कुठून आणली, कोंबड्याची भाजी, सॉरी कोंबड्याची भाजी कुठून आणली. तर त्याच कोंबड्याच्या भाजीचा मित्रांनो तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलो आपण. तर ती खुडून तर दाखवली तुम्हाला कशी असते ते सांगितलं. या बघा, अशी कोंबड्याची भाजी असते आणि ती खुडून आता ती कशी बनवली जाते हे तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो. त्यामुळे आपल्या चॅनल तुम्ही जर नवीन असाल चॅनलला प्रथम तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ह्या रानभाजी कोंबड्याचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत बघा मित्रांनो, कशी बनवली जाते. तर चला तर मित्रांनो, तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघा, स्किप न करता बघा कशा पद्धतीने कोंबडीची भाजी बनवली जाते आणि खूप आयुर्वेदिक अशी कोंबडीची भाजी मित्रांनो. आपले जुने जे गावातील जुनी माणसं ती त्यांनी खूप अशा रानभाज्या खाल्ल्यात, त्याच्यामुळं मग आता या रानभाजीला खूप महत्त्व. या बघा, भरपूर पिशवीमध्ये आणली होती आपण आणि ती रानभाजी आपण असं जोडून घेऊ घेऊ पहिल्यांदा, मग ती आपण आपल्याला कापायला लागेल. चायची भाजी जशी आपण बनवतोय ना तशीच बनवायला लागते मित्रांनो कोंबडीची भाजी पण. हे बघा, भरपूर ताडभर भेटली होती आपल्याला, तरी अजून चांगल्या प्रकारे निघाली नाही ना, त्याच्यामुळं खूप कमी भेटली. हे बघा, भरपूर अशी भेटली मित्रांनो. तर चला तर इथं आज थोडी कोंबडीची भाजी बनवू मित्रांनो. एक प्रकार सुकी बनवतात मित्रांनो, रस्सा पण बनवतात. आपण थोडासा रस्सा बनवणार मित्रांनो, आणि सुकी पण चांगली लागते, रस्सा पण चांगला लागतो. तर तुम्हाला ते रस्स्यामध्ये कशी प-, बनवतात ते दाखवणार आहे मित्रांनो. हे बघा, पहिल्यांदा अशी कापून घ्यायची मित्रांनो. तत्पूर्वी तुम्ही मित्रांनो जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला मात्र तुम्ही सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, कारण असेच व्हिडिओ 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 आपल्याला आता पावसाळा चालू झाला आहे, रानभाज्यांचे व्हिडिओ येतील, त्यासाठी ते बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा मित्रांनो, अशी कापून घ्यायची, छोटी छोटी बारीक बारीक कापून घ्यायची. आपण चाईची भाजी कशी कापून घेतो तशीच कापून घ्यायची, चाईच्या भाजीसारखीच बनवतात मित्रांनो. चाईच्या भाजीसारखीच मित्रांनो, फक्त हिची चव वेगळी जरा चाईच्या भाजीपेक्षा. ते बघा, अशी पै-, पहिल्यांदा कापून घेतली आपण भाजी, बारीक बारीक कापून. मग तुम्ही पुढं बघा मित्रांनो त्यामध्ये काय टाकायचं. जशी चाईची भाजी बनवतो आपण तशीच बनवायची. आणि हिला मित्रांनो एक विचार करा, तुम्ही कोंबड्याची भाजी का बोलता असेल, हिचं मित्रांनो ते तुरा कोंबड्याचे जे पायासारखं असतं ना आकार भाजीचा, त्याच्यामुळे तिला मित्रांनो कोंबड्याची भाजी बोलत आहे मित्रांनो. हे बघा, आपण भरपूर अशी चायची भाजीसारखीच कोंबड्याची भाजी कापून घेतली, म्हणजे बारीक बारीक चिरून घेतली, विळ-, विळ्यावरच चिरून घेतलंय. बघा, एकदम बारीक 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 कापून घेतली, अशी कापून घ्यायची बारीक बारीक, जेणेकरून खायला मस्तपैकी दाता काही बरं वाटतं मित्रांनो बारीक बारीक चिरून घेतल्यावर.
हे बघा भरपूर अशी आपल्या दोन तीन माणसांसाठी दोन तीन माणसांसाठी घेतली. भरपूर भाजी होती, पण एवढी बनवून नाही काय करायचं, खायला माणसं कमी असल्यामुळे थोडीच कापली. त्याची तुम्हाला रेसिपी दाखवा म्हणून मग म्हटलं चला भाजी आज बनवू. त्याच्यामध्ये मित्रांनो एक कांदा कापायचा. आपण चाईच्या भाजीला पण कांदा कापतो, तसंच कोंबडीच्या भाजीला पण चिरून कांदा बारीक बारीक कांदा चिरून घ्यायचा, तो त्याच्यामध्ये ॲड करायचा मित्रांनो. तुम्ही चाईची भाजीची रेसिपी बघितली असेल, त्याच्यात पण आपण कांदा कापला होता. तसंच कोंबडीची भाजी सेम प पद्धतीने बनवायची मित्रांनो. आपल्याला कांदा टाकायचा, त्यात आपलं डाळ टाकायची, तशा पद्धतीने बनवायची. हे बघ मित्रांनो आपण कांदा कापून घेतो आता. चांगला बारीक कांदा कापून घ्यायचा. एक कांदा कापून घेतलाय मध्ये. हे बघा असा बारीक बारीक कांदा कापून घ्यायचा. त्याच्यानंतर मग आपण त्याच्यात जी डाळ टाकणार ती डाळ अगोदर शिजून घ्यायची, कारण भाजीमध्ये डाळ टाकली डायरेक्ट आपण ती डाळ शिजत नाही. त्याच्यामुळं अगोदर एका पातेल्यामध्ये डाळ पसाभर डाळ घ्यायची, जेवढी आपली भाजी असते त्या मापाला, मग ती डाळ शिजत टाकायची. हे बघा डाळ शिजत ठेवली आणि आपण जे आपली चूल आहे त्याच्या आवळावरती आवळाच्या वसऱ्या म्हणजे सुरकुत्या आवळाच्या वसऱ्या बोलतोय आम्ही, ते बनवल्यात. जाम भारी लागते मित्रांनो. जेव्हा आवळ पिकलेला असतो तेव्हा त्याचं <clears throat> उन्हामध्ये वाळवायला, बाहेर ऊन नाही त्याच्यामुळं मग आपण चुलीवरती ठेवू. हे बघा डाळ आपली पहिला ना आपण कढई ठेवू, चुलीवरच आपण स्वयंपाक बनवतो मित्रांनो. पण जास्त गॅसचा वापर नाही करत आहे, आपल्याकडं लाकडं भरपूर, त्याच्यामुळे चुलीवर भारी लागते मित्रांनो. हे बघा कढई ठेवून घेतली, त्यामध्ये आपण जो कांदा कापला होता तो आधी टाकून घेतला. चांगला कांदा जोपर्यंत लाल होत नाही तोपर्यंत परतून घ्यायचा. मग त्याच्यामध्ये तेल टाकायचं आपल्याला जसं तेल पाहिजे. एकदम कांदा लाल झाला की दोन पळी तेल टाकायचं त्याच्यामध्ये. एकदम सोपी अशी रेसिपी आहे मित्रांनो ही कोंबड्याची भाजी बनवायची, आणि खूप भारी अशी लागते मित्रांनो, एक वेगळीच चव असते त्याला. आणि नॉनव्हेज कोंबडा आणि व्हेज कोंबडा, आपण ही व्हेज कोंबड्याची भाजी बनवते, पण चव मात्र नॉनव्हेज कोंबड्याच्या मटणासारखी चव असते या भाजीला. हे बघा तेल टाकून कांदा एकदम लाल असा खरपूस भाजून घेतलाय. हे त्याच्यामध्ये आपण काही जिरा असेल मोहरी असेल ते टाकून घेऊ मित्रांनो.
काही आपली लाल तिखट असेल ते टाकून घेऊ. हे बघा मसाल्याचा डबा काढलाय, हळद टाकली, आपल्या जसं तिखट पाहिजे तसं तिखट टाकलं. आमची मिरची जरा जास्त तिखट आहे तरी पण आम्हाला सर्वांना तिखट खायला आवडतं ना घरात, त्याच्यामुळे भरपूर अशी मिरची टाकली दोन तीन चमचे. त्यानंतर हळद टाकली, ते मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. जास्त काही मसाल्यांची गरज राहत नाही. आपण कोणत्याही मित्रांनो रानभाज्या बनवायला घेतलं तर त्यात असं गरम मसाले वगैरे अशा जास्त मसाल्यांची गरज राहत नाही. जेवढं आपण साध्या पद्धतीने बनवू त्या रानभाज्या तेवढी त्यांची जी नॅचरल जी चव आहे मित्रांनो ती टिकून राहील आणि ती चांगल्या पद्धतीने ती, ती चव लागेल. आपण जर बाजारातले मसाले जास्त टाकत राहिलो तर मग त्याची चव जी आहे नॅचरल पद्धतीने ती चव निघून जाते मित्रांनो. त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही रानभाज्या बनवत असाल तर जास्त करून मसाले वापरायचे नाही, कमी प्रमाणात मसाले वापरायचे मित्रांनो. हे बघा आपण जी चाई कोंबड्याची भाजी कापून घेतली होती ती धुवून घेतली आणि त्याच्यामध्ये ॲड केली मित्रांनो. आपण जे हळद आणि मीठ मीठ टाकलं होतं त्याच्यामध्ये टाकून ते मस्तपैकी परतवून घ्यायचं. ते पूर्ण एकजीव झालं तो होत नाही ना एकजीव, आपले आपण टाकलेली मीठ मिरची तो कांदा पूर्ण एकजीव होत नाही तोपर्यंत मस्तपैकी ढवळून घ्यायचं, म्हणजे परतून घ्यायचं मित्रांनो. हे बघा पूर्णपैकी एकजीव झालं आहे, कांदा त्याच्यामध्ये बऱ्यापैकी मिक्स झाला आहे. तर आता ना जरा मस्तपैकी जाळ देऊ लावून आपण लाकडा पुढं गेलं आणि थोड्या वेळासाठी त्याच्यावर ना आपली भाजी शिजण्यासाठी ना मित्रांनो त्याच्यावर झाकण ठेवायला लागलं आपल्याला. तर चला तर मित्रांनो जाळ बिळ बनवून घेतला, त्याच्यावर आता आपण झाकण ठेवू. हे बघा चुलीवरचा स्वयंपाक असतो मित्रांनो आपला, एकदम भारी अशी चूल बनवली आणि मस्तपैकी जाळ झाला. आता पंधरा वीस मिनिटात आपली भाजी एकदम रेडी होईल मित्रांनो. हे बघा त्याच्यात ती डाळ टाकायची राहिली होती आपली, जी आपण मसुराची डाळ टाकली, हरभऱ्याची टाकली तरी भारी लागते. हरभऱ्याची डाळ शिजायला खूप टाईम लागते, त्याच्यामुळे आपण मसुराची डाळ आपल्याकडे भरपूर आहे, त्याच्यामुळे मसुराची डाळ टाकली. परत ती डाळ टाकून परत एकजीव करून घ्यायचं आणि नंतर मग झाकण ठेवून द्यायचं. झाकण ठेवल्यानंतर दहा पंधरा मिनटं आप मध्ये आपली भाजी एकदम शिजून मस्त होते मित्रांनो.
हे बघा, पूर्णपैकी डाळ टाकून परत एकजीव करून घेतला आपण, परतून घेतलं मस्तपैकी. आणि आपल्याला थोडं रस्सा पाहिजे त्याच्यात ना भाताबरोबर खायला, त्याच्यामुळं मग आपण आपल्याला जसं पाहिजे तसं पाणी टाकून घ्यायचं थोडंफार. आणि पाणी टाकल्यामुळं भाजी शिजते, नाहीतर पाणी नाही टाकलं तर भाजी शिजत नाही आपली. चाईच्या भाजीपेक्षा ही जरा वातड भाजी असते, त्याला थोडंफार पाणी लागतं मित्रांनो, त्यामुळे थोडंफार पाणी टाकायचं आणि नंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं. दहा पंधरा मिनटं वाट पाहिजे, नंतर भाजी आपली तयार होईल मित्रांनो. हे बघा, झाकण ठेवून दिले, परत आपण जाळ करून दिलं आहे बऱ्यापैकी. आता आपली भाजी तयार होईल. हे बघा, भाजी तयार आहे, उकळी आली मस्त शिजून गिजून.
थांबा, चांगल्या प्रकारे उकळी आलेली. आता बघूया आपण शिजली का नाही.
तर थोडी शिजली का नाही बघायला लागेल. तर बायको बोलते अजून थोडी कच्चीच आहे, मग अजून थोड्या वेळ शिजायला लागेल.
ठेवा झाकण परत.
शक्यतो चाईच्या भाजीपेक्षा या भाजीला शिजायला टाईमच लागतो मित्रांनो, त्यामुळे चांगल्या पद्धतीने शिजून घ्यायची. परत एक झाकण ठेवला आणि परत दहा पंधरा मिनटं वाजले की, कारण वातड असते ही भाजी ना, आणल्या आणल्या घालायला लागते आपण, आणल्या आणल्या घातली म्हणजे जास्त नाही. हे बघा, शिजून भाजी एकदम रेडी झाली मित्रांनो. चला तर आपण जेवायला बसू मित्रांनो. या जेवायला मित्रांनो, कशी झाली ती चव बघू आपण. हे बघा, थोडाफार रस्सा पकडलो होता आम्ही, आपण सुकी पण बनवू शकतो, जास्त मसाले नाही वापरले आपण. हे बघा मित्रांनो, एकदम साध्या पद्धतीने बनवली भाजी आणि रानभाजी साध्या पद्धतीनेच बनवायला लागतात मित्रांनो. हे बघा, चला तर मित्रांनो आपण आणि भाजी ना मित्रांनो एक नंबर चव चविष्ट झाली मित्रांनो, खूप छान झाली मित्रांनो. कसा वाटला तुम्हाला या रानभाजीचा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला कंटिन्यू बघत राहा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. चालतं मित्रांनो, आपण जेवण करून घेऊ.